जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील दोन मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला आवक काय आहे बेंगलोरची? एकूण आवक छप्पन्न हजार तीनशे पन्नास पिशवी म्हणजे दोनशे ऐंशी ट्रकची झाली. त्यामध्ये महाराष्ट्रामधील एकशे पन्नास ट्रकची आवक झाली. काही वक्कल आठशे पन्नास ते नऊशे प्रति क्विंटल याप्रमाणे विकले गेले. त्या खालोखाल सातशे पन्नास ते आठशे, मोक्कल साईज सातशे ते सातशे पन्नास, मीडियम साईज सहाशे ते सहाशे पन्नास, गोल्टा पाचशे ते पाचशे पन्नास, गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे, सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे याप्रमाणे राहिले. लोकल स्थानिक कर्नाटकमधील कांद्याची एकशे तीस ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव सरासरी तीनशे ते सातशे याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.